अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं माझ्या या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, आपण स्वामी सेवा करत आहोत, तर स्वामी सेवेमध्ये अशी कोणती एक गोष्ट केल्यानंतर स्वामीची कोणती सेवा करायची गरज आपल्याला पडत नाही. बघा, एक अशी एकच गोष्ट आपण ती पाळायची आहे, जेणेकरून आपण स्वामी महाराजांची कोणती सेवा नाही केली तरी पण स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. तर ती गोष्ट अशी कोणती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओला नवीन असाल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग जाणून घेऊया ही कोणती गोष्ट आहे. बघा, आता सगळ्यात आधी आपण स्वामींची भक्ती करतो, स्वामींची भक्ती करतो म्हणजे स्वामींची भक्ती करतो नेमकी ही स्वामींची भक्ती आपण कसं करतो. तर बघा, आता बर बऱ्याच जणांना काय वाटतं, आपण स्वामींची सेवा करतो, भक्ती करतो म्हणजे स्वामींचे नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, स्वामींचे नऊ पारायण, अकरा पारायण, स्वामींचे व्रत, स्वामींचे पुन्हा गुरुवार असं केल्यानंतर स्वामींची आपण भक्ती करतो असा प्रत्येक जणांचा गैरसमज असतो. पण खरी तर स्वामींची भक्ती कशात आहे, स्वामींना काय प्रिय आहे, स्वामींना काय आवडतं आहे ते आज आपण बघूया, की जेणेकरून आपण फक्त स्वामींचे व्रत केल्यानंतरच स्वामींची भक्ती झाली असं नाही. बघा, आता जर एक उदाहरण सांगते, जर आप आपल्या आपले जर मुलं खेळता खेळता मुलांना जर आपल्या लागलं, ठेस लागली, ते पडले की जसं आपल्या काळजाचं पाणी पाणी होतं, त्याचप्रमाणे कशामुळं ते काळजाचं पाणी कशामुळं होतं, कारण आपला जीव हा त्यांच्यावर खूप असतो, आपलं प्रेम असतं आपल्या मुलावर, त्याच्यामुळे आपल्या काळजाचं थोडं पण त्यांना ठेस लागली की आपल्या काळजाचं पाणी होतं. मग तसंच आपली आपलं प्रेम, आपलं श्रद्धा ही आपल्या स्वामीवर पण पाहिजे. बघा, आता कधी बऱ्याच भक्तांना काय होतं की स्वामींच्या फोटोला थोडा जर धक्का लागला किंवा स्वामींच्या मूर्तीला थोडा जर कोणाचा धक्का लागला, हल्ली मूर्ती, तर लगेच असं वाटतं की स्वामींना खरंच लागलं काय की आपल्या थोडी मूर्ती आली की आपला जीव हे होतं, आपल्या काळजाचं पाणी पाणी होतं की आपल्या स्वामींच्या मूर्तीला लागलं काय की. तर तशी भक्ती आपल्या मनात पाहिजे की स्वामींच्या सुद्धा मूर्तीला थोडासा धक्का लागला तर आपल्या काळजाचं पाणी पाणी व्हावं. असं जसं आईचं मुलाचं प्रेम असतं तसं आपलं स्वामींचं आपलं प्रेम असलं पाहिजे. त्या त्याच्यातूनच खरी आपली भक्ती दिसून येते. आणि फक्त सेवा केल्या, पूजापाठ केला म्हणून आपण स्वामी भक्त झालो, आपण स्वामी सेवेकरी झालो, स्वामी आपल्याला प्रसन्न होतील, प्रचिती देतील असं नसतं. त्याच्यासाठी आपले भाव, आपले प्रेम हृदयाचे धागे एकमेकांना जुळले पाहिजेत. जसं आपण स्वामी आपली स्वामी आपली आई आणि मुलाचं कसं नातं असतं तसं स्वामी आईचं आणि आपलं नातं अतूट असलं पाहिजे. बघा, आता स्वामी महाराजांना काय प्रिय आहे तर बऱ्याच ताईंचं कसं असतं, खूप ब सेवा करतात तर त्यांना प्रचिती येत नाही. आणि काही जणांचं कसं असतं की स्वामींची ती सेवा करत नाहीत, पूजापाठ करत नाही, काहीही करत नाहीत, फक्त त्यांच्या मुखात स्वामींचं नाम असतं, स्वामींचा जप असतो आणि ते फक्त इतरांबद्दल चांगले विचार आपल्या मनात ठेवतात, वाईट विचार करत नाहीत. त्यांना स्वामी लगेच प्रचिती देतात, शंभर टक्के त्यांना स्वामी लगेच प्रचिती देतात आणि त्यांना लगेच आपले प्रिय भक्त स्वामी महाराज मानतात आणि त्यांना लवकरच आशीर्वाद पण देतात. तर बघा, अशी कोणती गोष्ट आहे जे की स्वामी महाराजांना आवडते? बघा, बऱ्याच जणांना आपल्याला कसं होतं, आता सगळ्यांचंच सांगते मी, आता प्रत्येकाच्या आयुष्यात एखादी अशी एक व्यक्ती असते, घरात असते किंवा शेजारी असते किंवा भोवताली असते, एक व्यक्ती अशी असते की ज्या व्यक्तीकडून आपल्याला खूप त्रास होत असतो, त्याच्या बोलण्यानं त्याच्या वागण्यानं आपल्याला खूप त्रास होत असतो. तो उठता बसता आपल्याला टोमणे देत असतो, काही ना काही म्हणून आपल्याला तो त्रास होतो, जेणेकरून ती घरातली व्यक्ती असो, शेजारची असो किंवा बाहेरची असो, त्या व्यक्तीकडून आपल्याला खूप त्रास होतो. पण आपण काय करायचं, आपण स्वामी भक्त आहोत, आपण त्या व्यक्तीकडे लक्ष द्यायचं नाही. आपण बघा, आपण स्वामी मार्गात आल्यावर आपले जे काही प्रारब्ध आहेत, जे काही आपले कर्म भोग आहेत, ते स्वामी महाराज हळूहळू हळू नष्ट करायचा प्रयत्न करत असतात. हळूहळू कमी करायचा प्रयत्न आपण पण करतो आणि स्वामी महाराज पण करत असतात. तर मग आपल्याला त्या कर्मामध्ये भर घालायची नाही, आपल्याला उलटं ते कर्म कमी करायचे आहेत. दुसऱ्यांचं वाईट चितून, दुसऱ्यांचं वाईट बोलणं ऐकून आपल्याला त्याच्यात भर घालायची नाही, कमी करायची आहेत. तर बघा, शेजार दुसरं जी व्यक्ती आपल्या जवळची आहे, आपल्याला अरे असं वाईट बोलते, आपल्याला नाही तसं बोलते, ज्या त्या व्यक्तीकडून आपल्याला त्रास होतो, तर त्या व्यक्तीला आपल्याला उलट उत्तर देत बसायचं नाही. तो ती व्यक्ती आपल्याला त्रास देते ना तर देऊ द्या, तिचे कर्म तिच्यासोबत, तिनं आपल्याला वाईट बोलले ना तिला देव बघून घेत असतो असं म्हणून आपण बसायचं. सगळं काही स्वामीवर सोडून द्यायचं. तू बोल, तू बोललेलं तुलाच भेटेल असं म्हणून आपण शांत बसायचं. आपण तिला तिच्याशी भांडत बसायचं नाही, बोलत बसायचं नाही. ती बोलत आहे ना तर बिनधास्त बोलू द्यायचे. आपण आपले कर्म करत राहायचे. आपण कुणाशी वाईट बोलायचं नाही, कुणाशी वाईट चितायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार विचारणा मनात ठेवायची नाही किंवा ह्याचं त्याच्यापाशी आणि त्याचं ह्याच्यापाशी अजिबात करायचं नाही. ही तर खरी स्वामींना प्रिय गोष्ट आहे की इतरांबद्दल मनात आदर ठेवला पाहिजे, इतरांबद्दल मनात चांगलेपणा ठेवला पाहिजे, इतरांबद्दल चांगली गोष्ट बोलली पाहिजे. कुणाचं वाईटपणा चितला ना पाहिजे. बघा, आता एखाद्याचं जर चांगलं होत असलं तर आपल्या मनात खरं त्यांचं चांगलं झालं आहे आणि त्यांचं देव चांगलं आणखीन चांगलं करू आणि त्यांच्यानंतर माझं चांगलं करू, ही भावना आपल्यामध्ये असली पाहिजे. तरच आपण खरी स्वामी भक्ती क भक्त आहोत असं समजायचं. आणि आपल्याला कोणतेच व्रत वैकल्य नाही बी केले, कोणते उपास तापास नाही बी केले, आणि जर हे जर विचार आपण आपल्या आचरणात घेतले, आपल्या हृदयात ठेवले की इतरांबद्दल आदर, इतरांबद्दल इतरांबद्दल मानसन्मान, इतरांबद्दल इतरांचं चांगलं व्हावं ही जर आणि दुसऱ्यांचं चांगलं झालेलं आपल्या बघण्याची ताकद जर असेल तरच खरं आपण स्वामी भक्त ठरू. आणि स्वामी आपल्याला लवकरात लवकर प्रचिती देतात. स्वामींना त्यांच्या भक्तामध्ये जे आवडतं आहे तर ते हेच गुण. बघा, आपण तुम्ही जर स्वामी भक्ती करत असाल तर तुम्ही सर्व तुमच्यातले हे गुण सोडून द्यायचे, जेणेकरून तुम्हाला सर्व म्हणतील की हा हा स्वामी भक्त आहे, ही स्वामी भक्ती करते असं लोकांनी म्हणलं पाहिजे. आपल्या गुणाहून, आपल्या स्वभावावरून लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे की ही स्वामी भक्त आहे. तर बघा, स्वामींना खरं काय प्रिय आहे, तुम्ही कोणती सेवा करू नका, कोणते पूजापाठ करू नका, तर तुम्ही मुखात स्वामींचं नाम घेतला आणि फक्त हे हीच गोष्ट पाळायची की दुसऱ्याबद्दल मनात आदर असला पाहिजे, दुसऱ्याबद्दल मनात आपलेपणा असला पाहिजे. तुम्हाला दुसरे कितीही वाईट बोलू पण तुम्ही त्यांना त्यांच्याबद्दल चांगलं चितावं, हीच एक तुमच्या मनात तुमच्या आचरणात गोष्ट असली पाहिजे. तर ही सर्वात स्वामी महाराजांची आवडती गोष्ट आहे. जर तुम्ही ही जर गोष्ट मन आपल्या आचरणात घेतली, दुसऱ्याबद्दल आदर, दुसऱ्याबद्दल वाईट बोलून आपल्याला कितीही कोणी वाईट बोललं तरी पण आपण शांत राहायचं, कारण ज्याचे कर्म ज्याच्यापाशीच असतात. आपण दुसऱ्यांना वाईट बोलून आपल्या कर्मामध्ये भर नाही टाकायची, आपल्याला आपल्या कर्म कमी करायचे आहेत. तर ही सर्वात स्वामी महाराजांची आवडती गोष्ट आहे. आणि असं जर आपण केलं तर स्वामी महाराज नक्की आपल्याला शंभर टक्के प्रचिती देतील. नक्की आपण ह्या गोष्टी आपल्यामध्ये आणून बघा, आचरणात घेऊन बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.